नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणापासून झटपट होणारी फराळाची रेसिपी बघणार आहोत. साबुदाणापासून झटपट होणारे थालीपीठ आज आपण या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला साबुदाणा एक दिवस आधी भिजवण्याची काही गरज नाही. आपण कच्च्या साबुदाणापासून झटपट ही फराळाची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं एक कप, इथं 3 मी उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहे, तसेच 1 कप साबुदाणा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक, सेंधव मीठ तसेच शेंगदाण्याचे कूट आणि जिरा पावडर घेतलेले आहे. आता हा साबुदाणा आपल्याला एका पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला हा 5 ते 7 मिनिटं चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटं आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा रंग हा थोडा हलकासा बदलायला लागल्यावर आपल्याला साबुदाणा हा एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. हा साबुदाणा आपल्याला आता थोडा थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण उकडून घेतलेले 3 बटाटे किसून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे हे किसून घ्यायचे आहे. नंतर आपला साबुदाणा हा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक काढून घ्यायचा आहे. साबुदाणाची बारीक अशी पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. साबुदाणा मिक्सरमधून बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला किसलेल्या बटाट्याच्या किसमध्ये तो मिक्स करून घ्यायचा आहे. मी परातीमध्ये किसून घेतलेला बटाटे तसेच साबुदाणा काढून घेतलेला आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक करून घेतलेली टाकून घ्यायची आहे, तसेच शेंगदाण्याचे कूट, सेंधव मीठ टाकून घ्यायचं आहे. जिरे पावडर देखील आपण या मिश्रणमध्ये टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. आता लाल मिरची पावडर आपल्याला या मिश्रणमध्ये देखील चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला याचे चांगल्या प्रकारे कणिक मळून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे.
हे पीठ मळत असताना आपल्याला पाण्याचा वापर हा थोडा जास्त होतो, म्हणून आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून हा पीठ अशा पद्धतीने मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झाल्यानंतर थोडेसे तेल टाकून आपल्याला हे पीठ पुन्हा अशा पद्धतीने मळून घ्यायचे आहे. सॉफ्ट असा गोळा आपल्याला या पिठाचा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साबुदाण्याच्या पिठाचा इथं मी गोळा करून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला एक सुती कपडा घ्यायचा आहे, त्यावर अशा पद्धतीने आपल्याला तो कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यावर थोडे थोडे अशा पद्धतीचे पीठ घेऊन आपल्याला थालीपीठ करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. आपण बघू शकता, हे थालीपीठ आपण लाटून देखील घेऊ शकतो, परंतु इथं मी हे पीठ थोडे सैल भिजवले आहे, यासाठी इथं मी अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घेणार आहे. आपल्याला एका पॅनला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे आहे आणि त्यावर अशा पद्धतीने हे थालीपीठ टाकून घ्यायचे आहे. आजूबाजूने तेल सोडून घ्यायचे आहे. एक बाजू शेकून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे थालीपीठ शेकून घ्यायचे आहे. हे साबुदाण्याचे थालीपीठ गरम गरम खायला छान लागतात. आपण गरम गरमच हे खायला पाहिजे. अशा पद्धतीने छान प्रकारे आपले थालीपीठ हे बनवून तयार झालेले आहे. आपण उपवास असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान प्रकारे अगदी छान प्रकारे आपले थालीपीठ बनवून इथं तयार झालेले आहे. आपण बघू शकता. हे थालीपीठ आपण दहीसोबत सर्व करू शकतो.